मागच्या महिन्याभरापासून महायुतीमध्ये कळीचा मुद्दा ठरलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबतचा तिढा अखेर सुटलाय. महायुतीमध्ये नाशिकची जागा ही शिवसेना शिंदे गटाकडे राहणार असल्याचं स्पष्ट झालंय. शिंदे गटाकडून माजी खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. हेमंत गोडसे यांनी शिवसेनेकडून लढताना 2014 आणि 2019च्या निवडणुकीत नाशिकमधून विजय मिळवला होता. आता पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाल्यानंतर सलग तिसऱ्यांदा बाजी मारून विजयाची हॅट्रिक करण्याचा गोडसे यांचा प्रयत्न असणार आहे. दरम्यान हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर होताच भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पेढे वाटून फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. उमेदवारी जाहीर झालेल्या हेमंत गोडसे यांनी याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे
मोबाईल कर बाजूला. ए मोबाईल घे गुलाब साहेब.
थोडं मागे हात मित्रा.
अध्यक्ष राजसाहेब, RPIचे आठवले साहेब आणि सर्वच मित्रपक्षांचे कवाडे साहेब असतील, सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे, जो काही विश्वास या ठिकाणी टाकला, तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू. आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं, मोदी साहेबांचं सारखं एक कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच
शुभम
ए तो बूम बूम खाली गे रे मम्मा.
नाशिक लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपल्या
आप्पा काय सांगाल, किती टेन्शन होतं, किती टेन्शन होतं?
ए ते दूरदर्शन बूम खाली घे.
एवढं कधीच चालू होतं, छगन भुजबळांनी माघार घेतली तरी घोषणा होत नव्हती, किती टेन्शन होतं?
टेन्शन तर निश्चित या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतंच का जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित, परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलो.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे?
बावनकुळे यांनी असं म्हटलं होतं.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? कोण प्रमुख नेते उपस्थित राहतील?
मला असं वाटतं का हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत आहेत.
हो, म्हणून
निश्चित या ठिकाणी CM साहेब येतील असा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे.
यार थांब ना यार शुभम, इथं बाईट चालू आहे.
निश्चित
अर्ज कधी भरणार आहे?
उद्या
आप्पा कसं आव्हान वाटतं आता विरोधकांचं?
आणि राज साहेबांना देखील आपण आमंत्रण करण्यासाठी जाणार आहोत.
नाही, पण बावनकुळेंनी असं आज म्हटलं की ही जागा शिंदे गटाची होती, मग इतके वेळेस का थांबले होते?
शुभम शुभम फोन ठेव यार.
आतापर्यंत डिक्लेअर का नाही होऊ दिली?
अच्छा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जागांचा तिढा या ठिकाणी होता. यापूर्वी देखील आपण पाहिलं तर अनेक दिवसापासून ही जागा राष्ट्रवादीला भुजबळ साहेब त्या ठिकाणी लढतील अशा प्रकारचा आग्रह वरतूनच त्या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून मला असं वाटतं का त्याचा तिढा गेले 10-12 दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुटला, परंतु तरीही या 4-5 जागेंवरती तिढा होताच. जसं नाशिक असेल का ठाणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा पालघर असेल, आणि म्हणून आज सर्वच तिढे त्या ठिकाणी सुटून मला असं वाटतं का आज सगळी जागा वाटप झाली, उमेदवाऱ्या देखील जाहीर झालेल्या आहे आणि निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता लोक लाखोच्या पक्षांकडं व्हिजन नाशिक म्हणजे नाशिक लोकसभेमध्ये 65% शहरी भाग आहे आणि 30-35% ग्रामीण भाग आहे.
आप्पा कसं आव्हान वाटतं आता?
तर दोन्ही भागाचा, ग्रामीण भागाच्या समस्या आणि शहरी भागाची डेव्हलपमेंट या दोन्ही याच्यावरती जर व्हिजन आपल्यालाकडं पाहिजे. आणि निश्चित नुसते आरोप करून मतदान होत नसतं, कारण शेवटी मतदार लोकप्रतिनिधी हा ॲक्सेसेबल कसा आहे, बोलतो कसा, त्याच्याकडं नाशिकच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन काय आहे. आणि म्हणून मला निश्चित विश्वास आहे का नाशिककर आणि त्यानंतर नेतृत्व देशाचं कोण करणार आहे हा देखील एक मुख्य नेता आहे, राज्याचं नेतृत्व कोण करतं आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित लोक आपल्या लाखोच्या संख्येने येतील.
तुमच्यामुळे करता महायुतीतील अनेक जण
चला, ए, जा रे, मध्ये जा बबन, मध्ये जा.
चला मध्ये चला.
आज आपण इथे बघतोय की महायुतीचे उमेदवार नाशिक लोकसभेचे माननीय खासदार हेमंतआप्पा गोडसे यांची उमेदवारी आज इथे जाहीर झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन आपण इथे करूया. मागील काळामध्ये आमच्या अतिशय लोकप्रिय केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्याही इथं उपस्थित आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून ताईंचं अभिनंदन करूया. खरं तर महायुती नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी माननीय नामदार आपले लाडके पालकमंत्री भुसे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचप्रमाणे शहराचे सन्माननीय शहराध्यक्ष, लोकसभेचे डेप्युटी लोकसभेचे समन्वय.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.